Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील 2,11,000 विद्यार्थ्यांनी जी परीक्षा दिलेली आहे म्हणजे ते टेट परीक्षा, या टेट परीक्षेच्या रिझल्टच्या संदर्भानं आजचं अपडेट थेट आयुक्तालयातून मी आपल्याला सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपले जे मित्र आहेत संदीप कांबळे सर यांच्या माध्यमातून जे आजचं अपडेट मिळालेलं आहे आणि ते अपडेट म्हणजे टेटच्या रिझल्टच्या संदर्भात आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की गेली 60 दिवस कंप्लीट झालेली आहे, म्हणजे 2 महिने पूर्ण झालेले आहेत, परंतु अजूनपर्यंत रिझल्ट लागलेला नाही. आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना जी एक भीती, एक गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं होतं, त्याबाबत कायमस्वरूपी एक प्रश्न विचारला जात होता. वारंवार विद्यार्थ्यांच्या भेटी महाराष्ट्र राज्य परिषद पुणेला भेट देत होते. पत्रकार परिषद कालच पाटील सर म्हणजे कांबळे सरांनी घेतली आणि त्या माध्यमातून वाचा फोडण्यासाठी हे जे काही होत आहे याच्याबद्दल आरोप प्रत्यारोपही झालेत. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे डीएडचा रिझल्ट सुद्धा पेंडिंग होता आणि डीएडचा रिझल्ट सुद्धा लागलेला आहे. या सर्व गोष्टी अडथळ्यासारख्या होत्या आणि त्यामुळे आम्ही रिझल्ट लावलेला नाही आणि आता आमचा मार्ग मोकळा झालेला आहे असे खुद्द जे ओक साहेब आहेत आपले आणि पालकर मॅडम आहेत यांच्या माध्यमातून कांबळे सरांना मिळालेली आहे माहिती. आणि याचंच एक अपडेट आपल्या सर्व विद्यार्थ्यांना जे आपले फॉलोअर्स आहेत त्यांना सुद्धा सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे एक जो वेळ होता तो वेळ निघून गेलेला आहे आणि आता जी वेळ आहे ती आपल्या रिझल्टची वेळ आहे. त्यांनी प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितलं की आता रिझल्ट कधी लागणार आहे सर, याच्याबद्दल आम्हाला बरोबर तारीख सांगा. त्यांनी एक आठवडा 2 आठवडे असं म्हटलेलं नाही, त्यांनी सांगितलं की येत्या 2 ते 3 दिवसामध्ये नक्कीच आपला रिझल्ट लागणार आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपण आतापर्यंत वाट पाहिली, आता 2 ते 3 दिवस आपल्याला वाट बघायची आहे आणि आपल्याला आपला रिझल्ट बघायचा आहे. आपण सर्वांनी येत्या 2 ते 3 दिवसामध्ये स्वतः साईट चेक करत राहायचं आहे. ज्या वेळेला रिझल्ट लागेल त्या वेळेला आपल्या सर्वांनी ग्रुपला टाकायचं आहे किंवा मग आपल्या सर्वांना तर माहीत होणारच आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे आपण या रिझल्टची जी काही वाट बघत आहात ती वाट बघण्याची वेळ आता संपलेली आहे आणि आता रिझल्ट काही दिवसांमध्ये लागेल हे आपल्या सर्वांना माहित आहे. हे आजचं अपडेट होतं जे आयुक्तालयातून जे आपले कांबळे सर आहेत त्यांच्या माध्यमातून आपल्याला हे अपडेट मिळालेलं आहे आणि त्यांची संपूर्ण टीम कायमस्वरूपी संच मान्यता असो, इतर GR असो, विद्यार्थ्यांसाठीच जे काही प्रयत्न असेल ते त्यासाठी कायमस्वरूपी ते <coughs> काम करत आहे. मग टेट परीक्षेचा विद्यार्थ्यांवरती प्रॉब्लेम झाला असेल किंवा हॉल तिकीटचा प्रॉब्लेम असेल, विद्यार्थ्यांना एंट्रीचा प्रॉब्लेम असेल, असे सर्व प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. वारंवार महाराष्ट्र राज्य परिषद पुणेला भेटी देणं, आता ओक साहेबांना पालकर मॅडमना त्यांची भेट झाली, म्हणजे हे जे काही काम आहे हे सर्व आपल्या अभियोग्यताधारक विद्यार्थ्यांसाठी करत आहेत. हे मोठी गोष्ट आहे, कारण आपला वेळ काढून तुमच्यासाठी हे प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण एक व्हिडिओ तुम्हाला दिलासा देण्यासारखं काम करत असते, देण्यासाठी काम करत असते. हेच काम आपणही करत आहोत या युट्यूबच्या माध्यमातून. आपल्याला अपडेट देण्याचं काम हे करतोय आपण. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता आपण मात्र माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.